तुळजापूर तालुक्याच्या शेवटच्या टोकावरील वाणेवाडी ते शेळगावचा पाझर तलाव पावसाळ्यात तुडुंब भरून वाहतो. त्यामुळे तलावातून जाणाऱ्या रस्त्यावरील वाहतूक खोळंबून याचा विशेषतः मराठवाड्याचे शेवटचे टोक असलेल्या तुळजापूर तालुक्यातील वाणेवाडी परिसरातील शेतकऱ्यांना मोठा त्रास होतो. परंतु त्या रस्त्याची नुकतीच अधिकाऱ्यांनी पाहणी केल्याने यापुढे ते हाल थांबतील अशी आशा निर्माण झाली आहे. मराठवाड्याच्या प्रवेशद्वाराजवळ बार्शी तालुक्यातील शेळगाव हे शेवटचे गाव आहे. तुळजापूर तालुक्यातील वाणेवाडी व शेळगाव या दोन गावातील अंतर 5 किलोमीटर आहे. पावसाळ्यात बार्शी तालुक्यातील शेळगाव आरमधील पाझर तलावाचा सांडवा वाहू लागल्यानंतर वाणेवाडी ते शेळगाव या दोन गावांना जोडणारा 2 किलोमीटर लांबीचा रस्ता पाण्याखाली जातो. वाणेवाडी गावातील विद्यार्थी याच मार्गावरून शिक्षणासाठी शेळगावला जातात. त्याचबरोबर वाणेवाडी व शेळगावमधील शेतकऱ्यांच्या जमिनीही याच मार्गावर आहेत. बार्शी व सोलापूरला ये जा करण्यासाठी बहुतांश नागरिक याच मार्गाचा अवलंब करतात. त्यामुळे शाळकरी मुले, दूध उत्पादक, शेतकरी, शेतमजूर व सामान्य नागरिकांना पाण्यातून वाट शोधत शेत गाठावे लागते. दरम्यान 2 दिवसांपूर्वी कोरड्या पडलेल्या तलावातील रस्त्याची पाहणी तुळजापूरच्या अधिकाऱ्यांनी केली. रस्ता कामासाठी अस्मिता गायकवाड यांच्यासह सोलापूर बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश गायकवाड हे सातत्याने पाठपुरावा करत आहेत. सद्यस्थितीत रस्त्याच्या दोन्ही बाजूने काटेरी झाडे झुडपे वाढली आहेत. त्यामुळे रस्ता ओळखणे अवघड आहे. यातून अपघात घडण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. त्यामुळे या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी या भागातील शेतकरी करत आहेत. यासोबतच कालव्याच्या ठिकाणी रस्त्यावर छोटे पूल बांधण्याची गरज आहे. या रस्त्यालगत वस्तीवर राहणारे दयानंद बादगुडे हे शेतकरी यासाठी पाठपुरावा करत आहेत. महाराष्ट्र शासन पाहणी रस्ता वाणेवाडी ते बसवेश्वर चौक 3 किलोमीटर या रस्त्याची पाहणी करतेवेळेस माजी तंटामुक्ती अध्यक्ष उत्तम अडसूळ, ग्रामपंचायत सदस्य श्रीमती चंदा जितेंद्र मिरजे, धनंजय वळसिंगे, समर्थ गाढवे तसेच वाणेवाडीचे ग्रामस्थ उपस्थित होते.